नमस्कार, kitchen house recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण एकदम साध्या आणि सोप्यामध्ये घरच्या घरी कसा बनवायचा लहान मुलांसाठी पिझ्झा, चला तर ते कसं बनवायचं मी दाखवते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण bread pizza बनवणार आहे. तर ब्रेड पिझ्झासाठी इथे मी कांदा घेतलेला आहे थोडासा थोडासा टमाटर आणि इथे शिमला मिरची घेतलेली आहे आणि इथे आपण एक चीजचा तुकडा घेतलेला आहे छोटा, 15 रुपयाला भेटतो हा. आणि इथे आपण ब्रेडचे 3 हे घेतलेले आहेत, 3 ब्रेड. मस्त आता आपण हे ब्रेडचं पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. सर्वात अगोदर इथे आपण हे ब्रेड छान असे गरम करून घेणार आहे. तूप किंवा बटरचा वापर तुम्ही करू शकता. तर आता हे छान असे शेकून घेऊया आपण. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा आपला पॅन गरम झालेला आहे. तर इथे आता तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर इथे छान असा हा ब्रेड मस्त असा तुपामध्ये क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जे तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. इकडे माझ्याकडे तूप होतं तर मी तूप लावून घेतलेलं आहे. छान असे करपूस होईपर्यंत मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे बट आपल्याला ब्रेडला. खायलाही तितकं छान असं एकदम चटपटीत लागतं आणि तुम्ही मुलांसाठी घरच्या घरी पिझ्झा असा छान असा बनवून देऊ शकता. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण बनवत आहे. जास्ती साहित्य पण वापरत नाही, कमी साहित्यामध्ये बनवून घेत आहे. तर इथून बघू शकता आपण दोन्ही साईडने छान असं क्रिस्पी होईपर्यंत ब्रेडला छान असं भाजून घेतलेलं आहे. तर आता आपण हे साईडला काढून आपण दोन राहिलेले आहेत ते अशाच प्रकारे मस्त तूप लावून क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. परत मी इथे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. छान असं वरतून ब्रेडलाही लावून घ्यायचं. परत हे असं छान असं भाजून घ्यायचं. आणि तुम्ही तुमच्या मुलांना घरच्या घरी छान असं बनवून देऊ शकता. आता पावसाळ्याचं मुलांची काही ना काही फरमाईश असते, हे बनव ते बनव. तर अशा प्रकारे साध्या सिंपल पद्धतीने तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांना बनवून द्या.
एकदम छान असं घरच्या घरी पौष्टिक बनवून द्यायचं आहे आपल्याला. बाहेरचं दिल्यामुळे पावसाचं वातावरण आहे आता, मुलांची तब्येत बिघडते, त्यामुळे मी घरच्या घरीच बनवून देत आहे मुलांना. तर छान असं आता हे क्रिस्पी होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे, हेही साईडला ठेवूया. आता आपण हे तिसरा ब्रेड राहिलेला आहे तेही छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तिसराही ब्रेड आपण छान असं मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय केलेला आहे, भाजून घेतलेला आहे अलटून पलटून. तर आता हेही काढून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला स्लो करायचा आहे किंवा बंद केला तरीही चालेल. तुमच्याकडे जर पिझ्झा सॉस असेल तेही तुम्ही लावून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी थोडंसं रेड चिली फ्लेक्स टाकलेलं आहे. त्यानंतर इथे थोडंसं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, ते मी थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक असं कांदा ठेवून घ्यायचा, शिमला मिरची, एक टोमॅटो, अशा प्रकारे लाईन लावून घ्यायची आहे. मस्त आता ह्याच्यावरती आपण चीज हे करून घ्यायचं. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत बनवलेलं आहे आपण, जास्ती अवघड नाही, एकदम इझी. तुम्ही घरी नक्कीच असं ट्राय करू शकता. त्यानंतर ह्याच्यावरती आपण चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी वरून थोडंसं परत मीठ टाकून घेतलेलं आहे चवीसाठी, थोडंसं अगदी. इथे आपण कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही म्हणून थोडंसं अगदी टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी लाल मिरची टाकलेली आहे. इथे आपण एकदम घरच्या घरी नॅचरल पद्धतीने एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवत आहे.
तर आता हे छान असं आपण तव्यावरती ठेवून ह्याला गरम करून घ्यायचं आहे. मस्त असं तयार होतो आपला पिझ्झा. तर इथे तुम्ही बघू शकता आपण गॅसही छान असं एकदम स्लोवरती गरम केलेलाच होता तवा ठेवून मगाशीच, ते अजून गरमच आहे. थोडं ह्याच्यावरती ठेवून द्यायचं असं मस्त असं, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. मस्त असा आपला पिझ्झा तयार होतो. आणि असं तुम्हाला पिझ्झा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये कोणाकोणाला आवडलं ते नक्की सांगा मला कमेंट करून. आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता आपण एक 5 मिनटं ठेवलं होतं, 5 मिनटं पण नाही, एक 2 ते 3 मिनटं ठेवून द्यायचं आहे. एकदम छान असा पिझ्झा तयार होतो ब्रेडचा, एकदम मस्त असा क्रिस्पी. आणि एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. इथे परत आपण एक दुसरा ठेवून देणार आहे. हे परत असं झाकण ठेवून द्यायचं. तर तुम्ही बघा एकदम मस्त असं झालेला आहे. मी कटिंग करून दाखवते तुम्हाला. एकदम क्रिस्पी झालेला आहे, एकदम छान असा. मुलंही खूप आवडीने खातील. एकदम मस्त असा झालेला आहे बघा तुम्ही.